आपण आज एकदा आलो आठवडी बाजारामध्ये आणि या ठिकाणी आजींनी कोंबडे विकायला आणले. तर आपण आजींना विचारत की याची काय किंमत आहे ते. आजी काय किंमत सांगायले?
त्याला माहित बाप्पा आता.
मामाला माहिती का? अ आजोबा काय किंमत सांगायले कोंबड्याची? काय किंमत सांगायले?
चांगले बावीसशे.
दोन्ही कोंबड्याची बावीसशे रुपये.
अकरा लक्षाचे भले झाले का?
नाही नाही बरोबर आहे ना, आपलं चॅनल आहे शेतकऱ्यांचं आणि त्या हिशोबातून आपण व्हिडिओ काढतोय, तर लोकांना पण कळलं पाहिजे की कोंबड्याची किंमत किती आहे ते काकांच्या.
किती आहे सोयाबीन? आता एक बॅग चार हजार घेतलाय, कुं क्विंटल भर केवढं दिलं चार हजारामध्ये.
चार हजार चार हजार.
शेतकऱ्याला पुरलं की आता काय ठेवलं शेतकरी?
शेतकऱ्याला बाहेर रोज करून मजुरी नाही करणार शेतकरी बोंबला तेल टाकून यंदा.
म्हणजे शेतकऱ्यांना काय परवडना गेले.
हा.
किती आहेत कोंबडे?
ही कोंबडे पोषणं बरोबर झालं.
किती आहेत कोंबडे तुमच्याकडं
कोंबडे पकडच घरी खंडी कोंबडी
घरी? म्हणजे परवडतं का व्यवसाय केला तर?
आखाडा आहे शेती, बसल्या पडलं पाणी, बसल्या पडलं दाणे खतम.
मस्तपैकी बसल्या बसल्या करताय. किती काय किती आणले होते विकायला आज?
त्याला आणले तर आज दहा पंधरा आणले,
दहा पंधरा आणले होते, फक्त दोनच राहिलेत.
दोनच आहे.
घराला किती पैसे घेऊन जात आहे आज?
पैशाचा काय हिसाब आहे, कोणी कमी द्यायला कोणी जास्त द्यायला, बाजार इथंच पुरी होत नाही.
घरला जातच ना बाजारात जाते आता.
या ठिकाणी आजी आणि आजोबा आपल्यासोबत होते, पाहू शकता त्यांनी कोंबडे विकायला आणले होते आणि स्वतःचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी व्यवस्थित आहे त्याचं असं त्यांचं म्हणणं आहे. काहीतरी केलं पाहिजे शेतकरी बांधवांनी शेतीला जोडधंदा. किती एकर शेती काका?
मला अडीच एकर आहे.
अडीच एकर आहे. अडीच एकर शेती आहे काकांना आणि त्यांचा हा व्यवसाय नक्कीच आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करू नका.